आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री सचिवालय जनसंपर्क कक्ष. कापणी झालेल्या पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. मंत्रिमंडळ बैठकीत पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा. मुंबई. राज्यातील विविध भागात नुकत्याच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत विचार केला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितले. राज्य मंत्रिमंडळाची सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे आज बैठक झाली. या बैठकीच्या सुरुवातीला राज्यात झालेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला गेला. त्यावेळी विविध मंत्र्यांनी कापणी केलेल्या पिकाचे नुकसान झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी वरीलप्रमाणे सांगितले. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी यांनी सादी सादरीकरणाद्वारे राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आणि मदतीची सादरीकरणाद्वारे माहिती दिली. त्यांनी सांगितले की राज्य मंत्रिमंडळाच्या सत्तावीस मे रोजी झालेल्या बैठकीच्या घरांच्या पडझडीच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीकरिता तातडीने मदतीकरता निधी द्यावा अशा सूचना केल्या होत्या. त्यानुसार एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला आहे. कोकण विभागास पाच कोटी, पुणे विभागास बारा कोटी, नाशिक विभागास पाच कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागास बारा कोटी, अमरावती विभागास पाच कोटी आणि नागपूर विभागास दहा कोटी असे एकूण एकोणपन्नास कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर खरीप दोन हजार पंचवीस आणि यापुढील कालावधीकरता केंद्र सरकार अथवा राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नैसर्गिक पिकाच्या नुकसानीपोटी द्यावयाची भरपाई दर आणि निकष सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार देय राहतील. यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात आल्या आहेत, असे श्रीमती सोनिया सेठी यांनी सांगितले आहे. यावेळी वनमंत्री गणेश नाईक आणि बंदरे विकास मंत्री निलेश राणे यांनी पावसामुळे सुकी मासळीचे नुकसान झाले आहे. त्यांनी मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. यावर मदत पुनर्वसन विभागाने यावर प्रस्ताव सादर करावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पावसामुळे रस्ते आणि छोट्या पुलाचे नुकसान झाले आहे, त्यांची दुरुस्ती केली जावी असे सांगितले.
ग्रामविकास विभागाकडून ग्रामीण भागातील रस्ते दुरुस्ती करण्यासाठी सूचना द्याव्यात अशी मागणी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी केली. यावर गेल्या पंधरा दिवसात ज्या भागात रेड अलर्ट घोषित केला होता तेथील रस्ते आणि पूल दुरुस्तीबाबत विचार केला जावा असे निर्देशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांनी उजनी धरणाच्या जलाशयात चौदा पॉईंट पाच टी एम सी पाणी साठा आहे. जायकवाडी धरणात अठ्ठावीस टी एम सी तर गोसीखुर्द धरणात तीन पॉईंट बहात्तर टी एम सी पाणीसाठा असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यातील पाणी टंचाईच्या परिस्थितीत सुधारणा झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत टँकरने पुरवठा करण्याच्या गावांना संख्येत दोनशे ते तर टँकरच्या संख्येत तीनशे छत्तीसने घट झाली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे असे पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे यांनी सांगितले. तसेच महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुद्धा स्वतंत्रपणे कार्यरत राहणार. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापन करणे तसेच आयोगासाठी पदनिर्मिती जागा व अनुषंगिक खर्चास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. केंद्रीय स्तरावर देशात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्याकरिता दोन स्वतंत्र आयोग आहेत. या दोन्ही आयोगाशी निगडीत विषय वेगवेगळे आहेत, त्यामुळे दोन स्वतंत्र आयोग असणे आवश्यक आहे. तसेच एक्कावन्नाव्या जनजाती सल्लागार परिषदेत महाराष्ट्र राज्यात स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार आयोग स्थापन करण्यात येत आहे. या आयोगाची रचना राज्य अनुसूचित जाती आयोगाप्रमाणेच एक अध्यक्ष व चार अशासकीय सदस्य अशी राहील. आयोगाकरता नव्याने सव्वीस पदे निर्माण करण्यात येणार आहेत. या पदासाठीचे तसेच आयोगाचे सदस्य यांचे वेतन, भत्ते आणि कार्यालयासाठी भाडे तत्वावर जागा, फर्निचर, वीज, दूरध्वनी, इंधन यासह अनुवांशिक खर्चासाठी चार कोटी वीस लाख रुपयांचा तरतुदीस बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान अनुसूचित जाती आयोग देखील स्वतंत्रपणे कार्यरत राहणार आहे. या दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा मिळावा यासाठी मंत्रिमंडळाने तत्वतः मान्यता दिली. त्यासाठी आगामी काळात कारवाई करण्यात येणार आहे. महसूल विभाग. कामगार विमा महामंडळाला छत्रपती संभाजीनगरमधील दोनशे खाटाच्या रुग्णालयासाठी करोडोतील पाच एकर जमीन प्रस्तावित अन्य नऊ रुग्णालयांना जमीन देण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर येथे राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयासाठी पंधरा एकर जमीन देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यासह बिबेवाडी, पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लापूर, चंद्रपूर, सिन्नर, नाशिक, बारामती, पुणे, सातारा आणि पनवेल येथील प्रस्तावित रुग्णालयासाठी शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातील औद्योगिक विस्तार आणि वाढत्या कामगार वर्गाच्या आरोग्य गरजांचा विचार करून कर्मचारी राज्य विमा निगमचे E C S I C दोनशे खाटाचे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. यासाठी मौजे कोरोडी येथील पंधरा एकर गायरान जमीन देण्यास आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. शहरातील शेंद्रा, बिटकीन, D M I C, Waluj, Chikalthana व रेल्वे स्टेशनसारख्या औद्योगिक वसाहतीमुळे कामगार वर्गाची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे वैद्यकीय सेवांची आवश्यकता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान महाराष्ट्रातील अन्य नऊ ठिकाणी अशी रुग्णालये उभारण्याचे प्रस्तावित आहे. त्यानुसार बिबेवाडी, पुणे जिल्ह्यातील अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर, चंद्रपूर, सिन्नर, नाशिक, बारामती, सातारा आणि पनवेल येथील रुग्णालयांना आवश्यक जमीन उपलब्ध करून देण्यास बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. माहिती आवडल्यास शेगाव लाइव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, comment करा. धन्यवाद.